अंजनगाव ते अकोट महामार्गावर ट्रॅव्हल्स व आयशर ट्रकमध्ये अपघात झाला. अंजनगाववरून प्रवासी घेऊन अकोटकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्स क्रमांक MH 27 A 9439 ला अकोटकडून विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रक क्रमांक MH 40 RF 7230 ने जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की ट्रॅव्हल्सचा समोरील भाग फाडत गेला. या अपघाताची माहिती मिळताच तालुक्यातील रुग्णसेवक शुभम निमकाडे, रोशन खडसे, अंकुश पाचघरे या युवकांनी घटनास्थळ गाठून जखमींना 108 रुग्णवाहिका बोलावून अंजनगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात एका अनोळखी व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून मृतकाची ओळख पटली नव्हती. तर या अपघातात गजानन विठ्ठल मानकर वय 45 वर्ष, राहणार चिंचोली रहिमापूर यांचा एक हात तुटून खाली पडला असून ते गंभीर जखमी आहेत. तसेच वैभव चौधरी वय 22 वर्ष, राहणार अंजनगाव हे गंभीर जखमी असून त्या दोघांना Amravati येथे उपचाराकरिता रेफर करण्यात आले. तर कुलदीप माणिक ओव्हेकर वय 28 वर्ष, राहणार लोधखेडा तालुका अकोट व पद्मा चव्हाण वय 55 वर्ष, राहणार तांदडी तालुका पातूर जिल्हा अकोला या किरकोळ जखमी झाल्या असून त्यांचा उपचार ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे चालू आहे. या सर्व घटनेचा तपास अंजनगाव पोलीस करीत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.